मित्रांनो, आज आपण जनरल स्टडीचे काही 15 क्वेश्चन बघणार आहोत. दीपा नायर यांनी जागतिकीकरणाची व्याख्या अशी दिली, देशाच्या राजकीय सीमा ओलांडून आर्थिक क्रियांचा विस्तार, अशी व्याख्या दीपा नायर यांनी दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात द्या, देशाच्या राजकीय सीमा ओलांडून आर्थिक क्रियांचा विस्तार. नेक्स्ट क्वेश्चन बघा, जुलै 1991 पासून सरकारने व्यापार क्षेत्रात सुधारणांची मालिका सुरू केली असून त्यांचा हेतू भारतीय अर्थव्यवस्था उर्वरित जगाशी उत्तम जोडणे हा आहे. त्यात पुढील प्रमुख सुधारणा उपाय होय. आता त्यामध्ये उपाय म्हणजे रुपयाचे अवमूल्यन बरोबर आहे, रुपयाची परिणतता प्रथम व्यापार आणि नंतर चालू खात्यावर हे सुद्धा बरोबर आहे, आयात शिथिलीकरण, व्यापाराचे बिगर सरकारीकरण, निर्यात वृद्धी उपाय, हे सर्व उपाय आहेत विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे सर्व A B C D. Next question बघा, भारतीय अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने ग्रामीण अर्थव्यवस्था आहे. 2011 जनगणनेत देशातील ग्रामीण अर्थव्यवस्था जवळपास 83.25 कोटी, एकूण लोकांनी 68.8 कोटी इतकी आहे, बरोबर. दोन्ही विधाने ए आणि बी सत्य असून बी हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात द्या. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सुधारणा धोरणामुळे बँकातील विदेशी गुंतवणूक टक्केपर्यंत वाढण्यात आली, 74% वाढण्यात आली विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, सरकारने रिकामी जागा स्वरूपात भांडवली प्रवाहाचे उदारीकरण केले. प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक स्वरूपात भांडवली प्रवाहाचे उदारीकरण केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1991च्या सुरुवातीला भारतात प्रमुख आर्थिक संकट अनुभवास आले. या संकटातून उद्भवलेल्या समस्या सोडवण्यास सरकारने पुढील कार्यक्रम सुरू केला. त्यासाठी सरकारने समग्र आर्थिक स्थिरीकरण आणि संरचनात्मक सुधारणा हे दोन कार्यक्रम सुरू केले होते विद्यार्थी मित्रांनो. राष्ट्रीय शिक्षण धोरण 1986मध्ये झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन, घाऊक किमतीच्या निर्देशांकातील वाढ हा निर्देशांक समजला जातो महागाई, हा निर्देशांक समजला जातो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. घाऊक किमतीच्या निर्देशांकातील वाढ म्हणजे महागाई. समोरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात पहिल्या निर्यात प्रक्रिया क्षेत्राची स्थापना झाली? गुजरात या राज्यात पहिल्या निर्यात प्रक्रिया क्षेत्राची सुरुवात झाली विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFचे 1991मध्ये भारताला मदत देण्यासाठी खालीलपैकी कोणती अट ठेवली आहे? भारतीय रुपयाचे अवमूल्यन ही अट IMFने 1991मध्ये भारताला मदत देण्यासाठी ठरवली होती विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, उदारीकरण हे आर्थिक वृद्धी व लोककल्याणासाठी प्रोत्साहन देणारे आहे असे कोणी सांगितले आहे? ॲडम स्मिथ यांनी हे सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो. उदारीकरण हे आर्थिक वृद्धी व लोककल्याणासाठी प्रोत्साहन देणारे आहे हे ॲडम स्मिथ यांनी मला सांगितलं होतं. लॉर्ड रिपनचा ठराव, ज्याला भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांचा मॅग्ना कार्टा असे म्हणतात, कोणत्या वर्षी संमत झाले? 1882मध्ये संमत झाला होता विद्यार्थी मित्रांनो लॉर्ड रिपनचा ठराव, स्थानिक स्वराज्य संस्थांचा मॅग्ना कार्टा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम ग्रामसभेशी संबंधित आहे? ग्रामसभेशी कलम 243 ए हे संबंधित आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्या स्थापनेशी संबंधित असणारा अधिनियम कोणता आहे? अधिनियम 1961 हा भारतीय महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समित्या यांच्या स्थापनेशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील पंचायत राज्य व्यवस्थेशी संबंधित कलम 243 ए यामध्ये खालीलपैकी कोणती तरतूद आहे? ग्रामसभेची तरतूद त्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. या आधी सुद्धा रिपीट झाला क्वेश्चन याच प्रश्नपत्रिकेमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीबाबत पुढील विधाने विचारात घ्या. स्थायी समितीसाठी स्वतंत्र सभापतीची तरतूद आहे, चूक आहे विद्यार्थी मित्रांनो. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे स्थायी समितीचे अध्यक्ष असतात, हे बरोबर आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे स्थायी समितीचे सचिव असतात, हे चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे स्थायी समितीचे सचिव म्हणून काम करतात, हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे बी व डी बरोबर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद.